राहुरी हे तुळजाभवानीचं माहेरघर आहे. या ठिकाणाहून पालखी राहुरीमध्ये पालखी तयार होते. सर्व सुतार, लोहार, चांभार असे सर्व लोक एकत्र येऊन ही पालखी तयार करतात आणि ती इथून आज रवाना होते तुळजापूरकडे जाण्यासाठी. खरं तर कालच छबिना मिरवणार होता, पण चंद्रग्रहण असल्यामुळे काल छबिना न मिरवता आजच इथे आरती, मंदिरामध्ये आरती झाली आणि आरतीसाठी खूप मोठ्या संख्येने इथे भाविक हजर होते. महिला आणि पुरुष खूप मोठ्या संख्येने हजर होते आणि आरती होऊन मंदिरातून पालखी रवाना झालेली आहे. ती आता राहुरी शहरामध्ये संपूर्ण शहरात मिरवत जाऊन देसवंडी नदी मार्गे देसवंडीला जाणार आहे आणि घटामध्ये ती तुळजापूरला देवी त्या पालखीमध्ये बसते आणि अष्टमीच्या होमाच्या दिवशी त्या पालखीचं त्या होमामध्ये विसर्जन केलं जातं. अशी ही अनेक कित्येक वर्षापासूनची चालत आलेली परंपरा आहे.